मराठेशाहीचा अस्त झाल्यानंतर त्या काळात सातपुडातील बहादूर भिल्लांनी अनेक वर्ष गनिमी काव्याने इंग्रजांशी झुंज दिली. यात तंट्या भिल्लाचा संघर्ष हा भारतीय स्वातंत्र्यातील लढ्यात सोनेरी पानाने लिहिलेला इतिहास आहे. बलाढ्य ब्रिटिश सत्तेला सतत 11 वर्ष सळो की पळो करणारे हे क्रांतिकारक कायम दुर्लक्षित राहिले. त्यांना ब्रिटिश सत्तेने कायम दरोडेखोर याच दृष्टिकोनातून पाहिले. मात्र देशवासियांसाठी कायम क्रांतिकारक वाटणाऱ्या तंट्या भिल यांचा 4 डिसेंबर रोजीचा शहीद दिवस सिन्नर येथील नाईकमाळा परिसरात साजरा करण्यात आला. मराठेशाहीचा अस्त झाल्यानंतर त्या काळात सातपुड्यातील बहादूर भिल्लांनी अनेक वर्ष गनिमी काव्याने इंग्रजांशी झुंज देत त्यांना सळो की पळो करून सोडले. यात सातमाळ्यातील भागोजी नाईक, सातपुड्यातील कजरसिंग नाईक, भीमा नाईक यांसारखे क्रांतिकारक होते. त्यातूनच एक विलक्षण क्रांतिकारक म्हणजे भारतातील रॉबिनहूड उर्फ तंट्यामामा भिल्ल. त्यांना ब्रिटिश सरकारने कायम दरोडेखोर म्हणून बघितले. ब्रिटिशांना सतत 11 वर्ष हुलकावणी देणारा हा क्रांतीवीर 150 वर्षापूर्वी आदिवासी आणि शेतकऱ्यांना सावकार, मालगुजर आणि जुलमी सरकारविरुद्ध पेटून उठण्याची प्रेरणा देणारा क्रांतिकारक होता. त्यांनी सातपुड्याच्या दोन्ही भागात खानदेश, नर्मदा खोऱ्यातील आदिवासी शेतकऱ्यांमध्ये देशसेवा, राष्ट्रीयत्वाची भावना जागवली. अशा या महान क्रांतिकारक तंट्यामामा भिल्ल यांच्या 4 डिसेंबर रोजीचा शहीद दिन सिन्नर शहरातील नाईकमाळा परिसरात तालुक्यातील विविध भागातील आदिवासी बांधवांनी एकत्रित येत साजरा केला. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष दत्ता माळी व पदाधिकारी यांच्या हस्ते रॉबिनहूड तंट्यामामा भिल्ल यांच्या प्रतिमेचे पूजन करून मानवंदना देण्यात आली. या प्रसंगी कार्याध्यक्ष विशाल पवार, गोरख मोरे, अमोल कुंवर, सुनील पवार, स्वाती माळी, मोहदरी येथील हिरामन आगिवले, वडगाव येथील प्रदीप कुंवर, पंचाळे येथील रामभाऊ जाधव, पिंटू गोधडे, बाबूराव वाघ, ज्ञानेश्वर पवार, माधव भांगरे, योगेश मोरे, दौलत पवार, वैभव पवार, गणेश बर्डे आदींसह समाजबांधव उपस्थित होते. SN न्यूजसाठी ऋषिकेश घोलप.
आज 4 डिसेंबर रॉबिनहूड जननायक तंट्या भिल यांचा सिन्नर तालुकामध्ये या शहरामध्ये नाईकमाळा या ठिकाणी यांचा रॉबिनहूड यांचा प्रतिमा पूजन करण्यात आला आहे आणि सर्व मान्यवर पदाधिकारी पण इथे जमले आहे. तर तंट्या भिल हे गरिबाचे मसिहा होते. तर त्यांचं ते गरिबांना श्रीमंतांकडून धन वगैरे लुटून गरिबांना वाटलं दिलं जायचं. मग ते गरिबांचे साक्षात भगवान त्यांना उपाधी दिली आहे. आणि हा रॉबिनहूड हा शब्द इंग्रजांच्या जो इतिहास आहे त्याच्यामध्ये पण दिलेला आहे. रॉबिनहूड त्यांना त्यांच्या काळामध्ये 1889 मध्येच त्यांना ती उपाधी दिली आहे. तर त्यांचे आज देशभरात आज शहीद दिवस साजरा केला जातो आणि आज पण आम्ही नाईकमाळा सिन्नर शहरामध्ये हा कार्यक्रम उपस्थित केला. त्यांच्या प्रतिमाला पूजन वगैरे करून विनम्र अभिवादन व्यक्त केलं आणि सर्व पदाधिकारी इथं जमले आहे.
आज 4 डिसेंबर 2022 सिन्नर शहरामध्ये तंट्या मामा भिल यांचे शहीद दिवस असल्यामुळे हा कार्यक्रम आम्ही कार्यक्रम साजरा केला.
त्यांच्या
आम्ही त्यांच्या प्रतिमेचं पूजन केलं आणि त्यांचा आता असा इतिहास आहे का इंग्रज काळामध्ये गोरगरीब जनतेवर अन्याय अत्याचार करायचे, सावकार लोक अन्याय अत्याचार करायचे, जमिनी हिसकायचे. ज्या पद्धतीने त्यांनी सावकार लोक जमिनी हिसकून घ्यायचे, त्यांची जमिनी हिसकली. ते 15 वर्षाचे असताना मग त्यांनी क्रांतीचा बंड पुकारला, क्रांतिकारक झाले. इंग्रजांनी त्यांना भरपूर प्रयत्न केले पकडण्याचे, पण इंग्रजांच्या ते हाती लागत नव्हते. नाव नुसतं तंट्या मामा ऐकल्यावर इंग्रजांना पळू का सोडू कळायचे, एवढा त्यांचा क्रांतिकारक इतिहास आहे. तर त्यांचं इकडं ह्या सिन्नर तालुक्यात कोणीच अजूनपर्यंत त्यांचा शहीद दिवस साजरा केलेला नव्हता. पण आम्ही ह्या 4 डिसेंबर 2022 पासून आम्ही सुरुवात केली. तंट्या मामा भिल यांचा आम्ही इतिहास हा आम्ही या सिन्नर तालुक्यामध्ये जेवढे आदिवासी बांधव आहे यांना आम्ही सुधारण्याचा प्रयत्न करणार. तंट्या मामा भिल यांच्या इतिहासप्रमाणे सिन्नर शहरामधले, सिन्नर तालुक्यामधले जेवढे आदिवासी समाज आहे यांना आम्ही जागृत करणार.
नमस्कार, मी स्वाती माळी. आज नाईकमळा येथे प्रतिमा पूजन, तंट्यामामा भिल यांचे प्रतिमा पूजन केले. हार फुले वाहून त्यांचा शहीद दिवस साजरा केला आणि इथून पुढे आमच्या पिढीला पण त्यांचं महत्त्व समजायला पाहिजे. त्यामुळे इथून पुढे असेच साजरा करत जाऊ.
आज आमचे क्रांतीवीर तंट्यामामा यांच्या जयंतीनिमित्ताने सिन्नर शहरामध्ये जयंती साजरी करता
जयंती नाही, शहीद दिवस.
शहीद दिवस साजरा करण्याकरता सर्व पदाधिकारी, मान्यवर उपस्थित वेळात वेळ काढून आल्याबद्दल तुम्हाला अभिवादन करतो. मला बोलायसारखं भरपूर आहे, पण आज तंट्या मामाच्या ज्या जयंती शहीद दिवसानिमित्त बरंच काय बोलायचं, त्यांचा इतिहास थोडा उजळितो मी. 1842 मध्ये तंट्या मामांनी जे त्यांचा जन्म झाला आणि त्यांच्या घरात क्रांतीचं बीजमध्ये त्यांचे वडील होते आणि वडिलांच्या संघर्षातून त्यांनी आपल्याला संघर्ष शिकले आणि ते संघर्ष शिकतात म्हणते ना, घरात जसं बीज आहे तसंच उगणार, तसं त्यांचे वडील क्रांतिकारांमध्ये अनेक त्यांचा सहवास आहे. म्हणून क्रांतीवीरांमध्ये आपला तंट्या मामांनी पण त्या 15व्या वर्षी संघर्ष करायचं लढवलं, पण त्याच्या मागचा हेतू पण माहीत असणं गरजेचं आहे आपल्याला. ज्यावेळेस तंट्या मामाची जमीन एका व्यक्ती का पाटील का गहाण होती आणि त्यावेळेस तंट्या मामांनी लढायला सुरुवात केली, आमची माझी जमीन मला दे परत. त्यावेळेस तो म्हणे नाही भेटणार तुला जमीन, मान सन्मान दिला पण जमीन भेटली नाही. त्यावेळेस इंग्रज सरकार कर राज्य असल्यामुळे कोर्टात गेले आणि त्यावेळेस त्यांनी विचारलं माझी जमीन मला परत मिळावी, पण पाटलाने खोटे पुरावे दाखवून त्यांची जमीन त्यांना भेटली नाही. त्या दिवसापासून तंट्या मामा चिडले, संतापले. या धरतीचे मूळ मालक आम्ही, कंदमुळं खाऊन जगणारे आम्ही, संघर्ष करून लढणारे आम्ही, आणि आमचीच आम्हाला भेटत नाही, मग एक खंताची बाट वाटली आम्हाला. मग तंट्या मामांनी बंड पुकारले इंग्रजांच्या विरोधात. त्यावेळेस इंग्रजांनी मग त्यावेळेस तंट्या मामानी 2-4 सैनिकांना मारलं आणि तंट्या मामाला जेलमध्ये टाकून दिलं इंग्रजांनी. पण या इतिहासाला अजून पण त्या क्रांतिकारांचा तिथं इतिहास लपलेला आहे. आम्ही आता नवा कार्यकर्ते असल्यामुळं, नवीन नौका असल्यामुळं आम्हाला त्या काही गोष्टी आम्ही कल्पना नाही. आम्ही सखोल अभ्यास करू, सखोल मार्गदर्शन करू, समाजापुढं चांगली व्यथा मांडू या क्रांतीवीरांची. आणि एवढं बोलून माझ 2 शब्द संपतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राघोजी, जय तंट्या मामा.